शरद पवारांच्या मराठा कार्डने फडणवीसांना फुटलाय घाम. लोकसभेला काय आहे शरद पवारांचा मास्टर प्लॅन? बघणार आहोत नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणात पवारांनी काय रणनीती आखली आहे. शरद पवार राजकारणातला तेल लावलेला पहिलवान. महाराष्ट्रात कधीही मराठा आंदोलनाचा भडका उडाला किंवा तशी चाहूलही लागली तरी त्यामागे शरद पवारांचा हात असतो, हे स्टेटमेंट हमखास समोर येतं. अनेक मराठा नेत्यांनी पवारांचं राजकारण वाईट काळात तारून नेलं आणि पक्षाला मोठं देखील केलं. पश्चिम महाराष्ट्रातील अनेक तालेवार मराठा नेत्यांना सोबत घेत तर विदर्भ खानदेशच्या पट्ट्यात नवख्या मराठा नेतृत्वावर पवारांनी विश्वास टाकला. मात्र अजितदादांनी राष्ट्रवादीत फूट पाडल्यावर मराठा नेतृत्वाची शरद पवार गटात मोठी पोकळी तयार झाली. लोकसभेच्या तोंडावर पक्ष फोडल्याचा वचपा काढण्यासाठी पवारांनी मराठा कार्ड खेळत शिंदे, फडणवीस आणि अजितदादांना घाम फोडलाय. लोकसभेच्या जागा वाटपात 10 जागा वाटेला आलेल्या पवारांनी 10पैकी तब्बल 6 जागांवर मराठा उमेदवाराला संधी दिली आहे. जातीपातीचं सोशल इंजिनिअरिंगचं राजकारण पक्क जमणाऱ्या पवारांना मराठा समाज अजितदादांपेक्षा जास्त ताकद देऊ शकतो का? सध्याचा मराठा समाज लोकसभा निवडणुकांसाठी गेमचेंजर ठरेल अशी अवस्था खरंच महाराष्ट्रात आहे का? मराठा समाजाला जवळ करून शरद पवार नेमकं कोणतं परसेप्शन बिल्डअप करू पाहतायत, हेच आज आपण पाहणार आहोत. तर जवळपास 6-7 महिन्यापूर्वींची गोष्ट आहे. सोशल मीडियावर शरद पवारांचा शाळा सोडल्याचा दाखला चांगलाच व्हायरल झाला होता. याला कारण होतं दाखल्यावरचा शरद पवारांचा जातीचा उल्लेख. पवारांची जात मराठा असली तरी त्यांनी OBC certificate घेतल्याचं या दाखल्यातून समोर आलं. बरीच वादावादी झाली, पण अखेर कुणीतरी खोडसाळपणे हा प्रकार केला असल्याचं सांगत आपण मराठाच असल्याची लाईन पवारांनी पुन्हा एकदा हायलाईट केली. यावरून मराठा असण्याची राजकारणात स्वतःचीच अशी एक USP असते हे क्लिअर झालं. अगदी शांततेत निघालेल्या मराठ्यांच्या मूकमोर्चापासून ते काल परवा झालेल्या मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पाठीशी शरद पवारांच्याच अदृश्य शक्तीचा हात असल्याचं बोललं जातं. एकूणच काय तर मराठा कार्ड कुठे, कधी आणि केव्हा आणि कसं बाहेर काढायचं हे शरद पवारांना चांगलंच जमतं. पक्षफुटीनंतर होणाऱ्या या पहिल्याच निवडणुकीत राष्ट्रवादीवरचा आपला क्लेम मजबूत करण्यासाठी पवारांनी पुन्हा एकदा हेच मराठा कार्ड बाहेर काढले. महाविकास आघाडीचा भाग असणाऱ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला 10 जागा सुटल्याचं कन्फर्म झालंय.
यातल्या एक दोन नव्हे तर तब्बल 6 जागांवर मराठा उमेदवार उभे करून पवारांनी पुन्हा एकदा प्रस्थापित आणि विस्थापित मराठा समाजाला साद घातली आहे. पवारांनी ज्या 6 जागांवर मराठा उमेदवार उभे केले ते 6 मतदारसंघ नेमके कोणते ते एकदा बघूयात. सर्वात पहिला मतदारसंघ येतो तो वर्ध्याचा. विदर्भातून पवारांच्या वाट्याला आलेल्या एकमेव वर्ध्याच्या जागेवरही पवारांनी कास्ट फॅक्टर लक्षात घेत पावलं टाकली आहेत. माजी आमदार अमर काळे यांचा पक्षप्रवेश करून घेत त्यांच्या हातात पवारांनी तुतारी दिली आहे. खरं तर काळे मराठा कुणबी, वर्ध्याच्या राजकारणात तेली विरुद्ध मराठा कुणबी या दोन समाजांमध्ये टोकाचा संघर्ष पाहायला मिळतो आणि याच संघर्षात वरचढ ठरत तेली समाजाच्या रामदास तडस यांनी भाजपकडून सलग 2 टर्मची खासदारकी कायम ठेवली आहे. हाच मतांचा पॅटर्न लक्षात घेऊन भाजपनं पुन्हा एकदा रामदास तडस यांचीच उमेदवारी कायम ठेवली आहे. तर पवारांना ही जागा सुटल्यावर त्यांनीही हीच मेख ओळखून कुणबी मराठा समाजाच्या काळेंना रिंगणात उतरवलंय. दुसरा मतदारसंघ येतो अर्थातच बीडचा. मुंडेंचं प्रस्थ असणाऱ्या बीडमध्ये मराठा आणि ओबीसी समाज निर्णायक ठरतो. ओबीसी समाजाची एक गठ्ठा मतं ज्याच्या पाठीशी त्याचा विजय निश्चित समजला जातो. इथला बंजारा समाज हा मुंडेंच्या पाठीशी असल्यानं आणि त्यात स्वतः पंकजा मुंडे उमेदवार असल्यानं पवारांनी अनेक मराठा चेहऱ्यांची चाचपणी केली आणि त्यातही दिवंगत मराठा नेते विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांना मैदानात उतरवून मराठा मतदारांना खेचण्यासाठी इमोशनल फॅक्टर पवारांना सापडला होता. मात्र बजरंग सोनावणे यांचा अनुभव आणि मराठा वोट शेअर खेचून आणण्याची क्षमता पाहता अखेरच्या क्षणी बजरंग सोनवणे यांना शरद पवारांनी मैदानात उतरवलंय. तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे रावेरचा. शरद पवारांसमोर सर्वात मोठा प्रश्न होता तो रावेरमधून रक्षा खडसेंना तोडीस तोड उमेदवार कोण द्यायचा. पण रवींद्र भैया पाटील यांच्या रूपानं त्याला उत्तर मिळालं. रावेरमध्ये तब्बल 6.5 लाख मतदान एकट्या मराठा समाजाचं आहे. त्यातही लेवा पाटील किंगमेकरच्या भूमिकेत यातल्या 5 लाख मतांमध्ये येतो. नाथाभाऊ आणि शरद पवार असं कालपर्यंत समीकरण असल्यानं रक्षा खडसे यांची खासदारकी जवळपास धोक्यात होती. मात्र नाथाभाऊंना पुन्हा घरवापसी करावी लागल्याने पवारांना उमेदवार शोधण्यासाठी बरीच कसरत करावी लागली आणि अखेर त्या ठिकाणी श्रीराम पाटील यांना पवारांनी मैदानात उतरवलं. चौथ्या आणि सर्वात हॉट सीटवर असलेला मतदारसंघ अर्थात अहमदनगरचा. नगरमध्ये सुजय विखे पाटलांची भाजपनं पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केली, तर दुसरीकडे पवारांनी निलेश लंकेंसारखा साधासुधा मराठा चेहरा ऐनवेळी समोर आणत भाजपला धक्का दिला. विखे पाटील प्रस्थापित मराठा समाजातून येतात. त्यांच्या राजकारणाच्या केंद्रबिंदूला कधीच मराठा समाज आलेला नाही. त्या दुसरीकडे लंकेंकडे गावखेड्यातून मराठ्यांची मोठ बांधण्याची ताकद असल्यानं त्या नगरमध्ये विखे विरुद्ध लंके असा सामना पवारांनी घडवून आणलाय. आता बोलूयात पाचव्या म्हणजे मराठ्यांची राजधानी समजल्या जाणाऱ्या सातारा लोकसभा मतदारसंघाबद्दल.
साताऱ्यात मराठा समाजाचा शब्द हा अंतिम मानला जातो. म्हणूनच या साखरपट्ट्यात मराठा उमेदवार देण्याशिवाय राजकीय पक्षांनाही पर्याय नसतो. साताऱ्यातून 25 वर्षापासून सलग मराठा नेतृत्वाने दिल्लीचं प्रतिनिधित्व केलंय. त्यातही 2009 पासून उदयनराजे स्वतः निवडून जात असल्यानं साताऱ्याला कट्टर मराठा राजकारणाची धार आहे. राष्ट्रवादीत असलेल्या राजेंनी भाजपशी सलगी केल्याने आता राजेंच्या विरोधात कुणाला उभं करायचं याचा मोठा प्रश्न पवारांना होता. श्रीनिवास पाटील वयोमानाच्या कारणानं निवडणूक लढू शकत नव्हते. अशा वेळेस पवारांनी मोठा डाव टाकत थेट शशिकांत शिंदेंना तुतारीच्या चिन्हावरून मैदानात उतरवलंय. शेवटची जी जागा आणि सहावी जागा पवारांना सुटली असली तरी त्या जागेवरून अद्याप उमेदवार जाहीर झालेला नाहीये. ती जागा म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ. काहीही झालं तरी माढ्याची जागा पवार मराठा उमेदवाराला सोडतील ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. या जागेसाठी पवार चाचपणी करत असताना सर्वात पहिलं नाव घेतलं जातंय ते म्हणजे धैर्यशील मोहिते पाटलांचं. भाजपात तिकीट न भेटल्यानं मोहितेंना पवार जवळ करून उमेदवारी देतील याची दाट शक्यता असल्याने भाजपही धास्तावली आहे. मोहिते पाटलांना जिल्ह्यात मानणारा वर्ग मोठा आहेच, त्यात मराठ्यांची ताकद ही नेहमीच त्यांच्या राजकारणाच्या पाठीशी उभी राहत आल्यानं जर का मोहिते पाटील तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढणार असतील तर त्यांची निवडून येण्याची सर्वाधिक चान्सेस असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या 6 मतदारसंघामध्ये पवारांनी फडणवीसांना घाम फोडलाय आणि पवारांचा हा मास्टर प्लॅन आता लोकसभेला किती कामी येतो हे पाहण्यासारखं असणार आहे. यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि असेच संबंधित व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.